नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये 450व्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अभ्यास कोण करतं, का करतं या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचणार आहोत. मागच्या बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये आपण या संदर्भात माहिती घेतली. ही माहिती तुमच्यासाठी अभ्यास सुरू करण्यासाठी महत्त्वाची आहे आणि अशा प्रश्नाचे जर उत्तर आपल्याला मिळाले तर आपण आपल्या अभ्यासाची चांगली सुरुवात, जी की भविष्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची ठरते, एक आपली स्टेप ठरते आणि ती स्टेप पार करण्यासाठी आपण आपल्या पद्धतीनं तयारी करणं अत्यंत गरजेचं आहे. हा भाग अतिशय कमी शब्दामध्ये जे की तुम्हाला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर आहे तेही कमी वेळात घेणार आहोत. मात्र या चॅनलवर असंच कनेक्ट राहा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा. कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद झाली की अशाच प्रश्नांची उत्तरं घेऊन तुमच्यापर्यंत नवनवीन व्हिडिओचे वेगळी मालिका आपल्याला तयार करता येते. मात्र आपण ज्यावेळेस अभ्यासाची सुरुवात करतो, ज्यावेळेस अभ्यास कोण करतं असा प्रश्न आपण कोणाला तरी विचारतो किंवा कोणते विद्यार्थी अभ्यास करतात या प्रश्नाचं उत्तर ज्यावेळेस आपल्याला हवं असतं त्यावेळेस तुम्हाला हे चॅनल पाहणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की या चॅनलच्या माध्यमातून अशा प्रश्नांची उत्तरं आपल्याला सहज मिळतात आणि तेही कमी शब्दात, सोप्या भाषेमध्ये आणि आपल्याला समजेल अशाच पद्धतीने. आपण ज्यावेळेस अभ्यासाची सुरुवात करायला हाती घेतो त्यावेळेला कुणाला अभ्यासाची गरज आहे हे आपल्याला समजून घेणे गरजेचं आहे. मात्र अभ्यास कोण करतं या प्रश्नाच्या उत्तरासाठी फक्त आणि फक्त तुम्हाला एक गोष्ट माहीत पाहिजे की अभ्यास ते विद्यार्थी करतात ज्यांना परिस्थिती बदलायची आहे. पुन्हा एकदा ऐका, अभ्यास कोण करतंय तर ज्यांना आपली परिस्थिती बदलायची आहे तेच विद्यार्थी अभ्यास करतात. मात्र अभ्यासासाठी बहाणे मात्र प्रत्येकाकडे वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचे असतात. कुणालाही स्पर्धा परीक्षा किंवा इतर परीक्षेमध्ये यश का नाही आलं या प्रश्नाचं उत्तर जर आपण विचारलं तर ते प्रत्येक विद्यार्थी काय सांगतो, तो म्हणतो की माझी तब्येत बरी नव्हती, माझी आर्थिक परिस्थिती बरोबर नव्हती, कुठले ना कुठले तरी कारण सांगतो.
आणि त्या कारणामागे आपली आयडेंटिटी हिडन करण्याचा प्रयत्न करतो. अशा विद्यार्थ्याच्या आपण जर काही अपेक्षा लक्षात घेतल्या तर त्याच्या अपेक्षा कुठल्याही असू शकत नाहीत, हे त्याचं सामान्य उत्तर आहे. मात्र काही विद्यार्थी जे की ज्यांना आपली परिस्थिती खरोखर बदलायची तेच विद्यार्थी अभ्यास करतात आणि एका निश्चित यशापर्यंत, ध्येयापर्यंत पोचतात. म्हणून हे लक्षात घ्या, हा सुविचार आहे जो की तुमच्या अभ्यास प्रक्रियेमध्ये विद्यार्थी दशेच्याच कालखंडामध्ये तुम्हाला माहीत असणे आणि त्या माहितीमधूनच अभ्यास करण्याचा बोध घेणे, तशाच पद्धतीची प्रेरणा घेणे, त्या प्रेरणेच्या माध्यमातून आपल्या अभ्यासाची सुरुवात करणे किंवा आपला अभ्यास पूर्ण करणे, कुठलीही सबब न सांगता जर तुम्हाला परिस्थिती बदलायची असेल तर म्हणजेच आपल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या ठिकाणी मिळेल आणि ते उत्तर तुम्हाला आज या ठिकाणी मिळाल्याच्या नंतर तुम्ही सुद्धा कुठलीही सबब सांगणार नाही. त्यासाठीच हा संदेश महत्त्वाचा होता. एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.